नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे हळूहळू आणि ते पण जोरदार कडकडाटी पाऊस व्हायला सुरुवात होणार आहे. सध्या कमी दाबाचे क्षेत्र पाहता सांगली, बळ्ळारी, हुबळी, पणजी म्हणजे गोवा साईडला, सोलापूर जरा साईडला, ह्या साईडला तयार होताना दिसते आणि त्याच भागातून तसेच पुढे जाऊन तो मुंबई ते सोलापूरपर्यंत पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र विस्तारित होणार आहे. त्यामुळे ह्याच पट्ट्यात पावसाची शक्यता रात्रभर राहणार आहे. गोरेगाव, पु पुणे, जेजुरी, बारामती आणि खोपोली येथे तीव्र पावसाचे ढग तयार झालेले आहेत, मुसळधार पावसाचे. आणि त्या पट्ट्यातून कमी दाबाचे क्षेत्र आहे, त्या पट्ट्यातून सातारा, वडूज ह्या भागातून सुद्धा चिपळूण परिसरातून मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे राजापूर, कोल्हापूर, निपाणी, गोवा परिसर, सिंधुदुर्ग परिसर किंवा इकडं गोकाक, निपाणी, रबकई, बनट्टी, बेळगाव परिसरातून आणि पंढरपूर, जत, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातून विजय विजयपूर, इंडी ह्या भागातून सुद्धा पावसाचे ढग तयार होते. जामखेड, अहमदनगर आणि बीड साईडला आणि परळी, बार्शी, करमाळा ह्या भागातून रात्रीतून पाऊस मध्यम ते जोरदार होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना, पैठण, सिल्लोड परिसरातसुद्धा पावसाचा जोर चांगला असणार आहे, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असणार आहे. जळगाव साईडला सुद्धा बुलढाणा, अकोट, जळगाव ह्या भागात सुद्धा, खामगाव, अकोला, करंजा, अमरावती ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर आज रात्रीतून राहणार आहे. अमरावती, वर्धा ह्या भागातून सुद्धा आज म्हणजे आता नंतर पावसाला तिथं सुरुवात होईल. आणि इकडे आहेरे, बरमगड, बेलमपल्ली ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग तिथे तयार होताना दिसतात आणि पावसाची सुरुवात तिथे होणार आहे. उद्याच्या भागात बघायला तर बेळगाव, मंगळूर म्हणजे कर्नाटक साईडून साईड ह्या भागातून कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल आणि ते पुढे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, अकलूज, अहमदनगर इथपर्यंत विस्तारित पुढं पुढं राहणार आहे. त्यामुळे उद्याही पावसाचा जोर कायम टिकून आहे आणि जोरदार गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता उद्याच्या भागातसुद्धा आहे. इकडे सावंतवाडी, पणजी, रेवणा, दांडेली, बेळगाव, हुबळी ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. बेळगाव, निपाणी, कोल्हापूर, रबकई, बनट्टी, राजापूर ह्याही परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण, कराड, विटा, वडूज, सातारा ह्याही भागात मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे.
इकडे मुंबई, खोपोली, पुणे, खेड आणि कल्याण डोंबिवली ह्याही भागातून मध्यमसा स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पुढे हलक्याचा पावसाचे स्थानिक वातावरण बनलं तर पालघर, वाडा, इगतपुरी, डहाणू, सेलवास, नाशिक या पट्ट्यात होणार आहे. आणि त्याच्याही उत्तरेकडे साईडला पाहायला गेलं तर ढाणगाव, नवापूर आणि नंदुरबार, साक्री या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. ते पण स्थानिक वातावरण बनलं तर त्या साईडला. मालेगाव, मनमाड, वैजापूर ह्या भागात पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपाचा. चाळीसगाव, सिल्लोड ह्या भागातून सुद्धा हलका मध्यमसा पावसाची शक्यता आहे. शिरपूर, साक्री, धुळे ह्या भागात सुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता बनणार आहे. आणि इकडे बीड परिसरातून माजलगाव, बे बीड परिसर, पेठ, करमाळा, जामखेड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि विटा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, विटा, जत, सांगली, विजापूर ह्या पट्ट्यातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात थोडासा पावसाची शक्यता कमी वाटते. रबकई, बन्नटी, गोकाक, बागलकोट, बेळगाव, बागलकोट या सौंदत्ती या भागात सुद्धा कर्नाटक भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, उदगीर, डिगलोर, अहमदपूर, परळी ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत स्थानिक वातावरण पाहून पावसाची शक्यता वाढणार आहे. हा झाला येत्या चोवीस तासातील अंदाज. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. धन्यवाद.